आज आपण गुढीपाडवा विशेष ही अशी मस्त दाटसर बासुंदी कशी बनवायची ते बघणार आहोत. या बासुंदीमध्ये अजिबात मी साखर, गूळ, मिल्क पावडर किंवा खव्याचा सुद्धा वापर केला नाही, तरी देखील झटपट ही बासुंदी तयार होते. अनेक जणांना गोड पदार्थ खूप आवडतात, त्यात गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड आणि बासुंदी आलीच. पण आज अजिबात साखर, गूळ कशाचाही वापर न करता ही अशी पौष्टिक बासुंदी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया साखर, गूळ, मिल्क पावडर, खवा न घाल ही अशी मस्त मलाईदार दाटसर बासुंदी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर मी एक पसरट पॅन ठेवला आहे. बासुंदी करताना शक्यतो पसरट पॅनचा किंवा कढईचा वापर करायचा. जेवढा पॅन पसरट तेवढी झटपट आपली बासुंदी बनते. शक्यतो खोलगट कढई किंवा पातेलं खोलगट वापरायचं नाही, त्यामुळे दूध आटायला फार वेळ लागतो. आता या पॅनमध्ये मी अर्धा लिटर एवढं गाईचं दूध घालणार आहे. गाईचं दूध तुम्ही बघितलं असेल, यामध्ये भरपूर साय आहे. पण तुमच्या इथे जर घट्ट गाईचं दूध मिळत नसेल तर तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालेल, कारण जेवढं दूध घट्ट तेवढी बासुंदी आपली लच्छेदार आणि मलाईदार एकदम रवाळ अशी बनते. त्याचबरोबर दूध आटायला फार वेळ लागत नाही. जर तुम्ही खूप पाणी घातलेलं दूध पातळसर वापरलं तर फार वेळ लागतो आणि गॅससुद्धा वाया जातो आणि झटपट आपली बासुंदीसुद्धा बनली जात नाही. त्यामुळे दोन टीप लक्षात ठेवायच्या बासुंदी बनवताना, एकतर पसरट पातेलं किंवा भांडं घ्यायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे घट्ट मलाई किंवा फुल फॅटवालं मिल्क घ्यायचं. आता या दुधाला आपल्याला एक उकळी आणायची आहे. गॅसची आच मोठी ठेवायची आणि फक्त 2 ते 3 मिनिटांची वाट बघायची. इथे 3 मिनिटं बरोबर झाली आहेत. तुम्ही बघू शकता मोठ्या गॅसवर मी एक दुधाला उकळी आणली आहे. आता गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आपल्याला आणि या दुधावरची जी मलाई आहे ती पूर्ण एकत्र करून घ्यायची आहे. आज बासुंदी बनवण्यासाठी मी अजिबात कुठेही साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही, तर आज मी इथे खजूर वापरणार आहे. इथे मी 10 ते 12 खजूर घेतले आहेत आणि त्यामधल्या बिया संपूर्ण काढल्या आहेत. आणि खजूर हे वजनामध्ये म्हणाल तर 125 ग्रॅम ते 150 ग्रॅम एवढे आहेत. अर्थात तुम्हाला किती गोड बासुंदी हवी आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण ठरवू शकता. आता हे गरम झालेलं दूध आहे त्यामधली 4 पळी दूध या खजूरमध्ये मी घालणार आहे आणि हे खजूर आपल्याला 5 मिनिटांसाठी या दुधामध्ये भिजत घालायचे आहेत, म्हणजे छान ते मऊ होतील. आणि हे उकळलेलं दूध आहे त्याला सतत आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे आणि बाजूला आलेली जी साय आहे ती एकत्र ह्यामध्येच मिसळून घ्यायची. गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवर आपल्याला हे दूध थोडा वेळ आटवून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं लागतील फक्त अर्धा लिटर दूध आटायला. फक्त गॅस आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे आणि पातेलंसुद्धा पसरट असलं पाहिजे, म्हणजे पटकन ह्यातली वाफ निघून जाते आणि दूधसुद्धा 5 मिनिटांमध्ये व्यवस्थित आटलं जातं. फक्त आपल्याला दूध असंच सोडून जायचं नाही, कारण दूध खाली तळाला लागू शकतं आणि करपू शकतं. एकदा दूध करपलं, खाली लागलं की त्याचा वास बासुंदीमध्ये उतरला जातो, त्यामुळे ती एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. इथे बरोबर 5 मिनिटं झाली आहेत आणि 5 मिनिटांनंतर आता तुम्ही बघू शकता दूध किती कमी झालं आहे, आटलं गेलं आहे आणि दाटसरसुद्धा तुम्हाला दिसत असेल, कारण सर्व साय जी कडेला लागलेली मी यामध्ये एकत्र करत राहिलेले. बऱ्यापैकी दूध आटलं गेलं आहे, दाटसर झालं आहे. आता थोड्या वेळासाठी इथे मी गॅस बंद करते, नाहीतर खूप जास्त दूध आटलं जाईल. आता आपण जे मगाशी गरम दुधामध्ये खजूर भिजत घातलेले ते मऊ झाले आहेत आणि दूधसुद्धा कोमट झालं आहे. आता हे भिजवलेले खजूर दुधासहित आपल्याला एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि बारीक ह्याची पेस्ट तयार करायची आहे. आता एका पातेल्यावर एक गाळणी ठेवली आहे आणि त्यामध्ये वाटलेली खजुराची पेस्ट घालायची आहे आणि एखाद्या पळीने आपल्याला ही व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे, म्हणजे छोटे मोठे काही त्यामध्ये खजुराची सालं राहिली असतील तर ती निघून येते. इथे बघू शकता संपूर्ण खजुराची पेस्ट मी गाळून घेतली आहे आणि हा चोथा इथे शिल्लक राहिला. आता पुन्हा एकदा गॅस मी चालू केला आहे आणि या उकळून आटवलेल्या दुधामध्ये ही खजुराची पेस्ट आपल्याला संपूर्ण घालायची आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. या दुधाबरोबर अगदी एकजीव करून घ्यायची आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने अजिबात साखर गूळ न वापरता अशी बासुंदी करून बघा, खूप अप्रतिम चव येते आणि नैसर्गिक जो खजुरामधला गोडवा असतो तो ह्यामध्ये उतरला जातो. व्यवस्थित खजूर या दुधामध्ये एकजीव करून झाला की यामध्ये थोड्याशा मी केशराच्या काड्या घालणार आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. सोबतच इथे मी काही काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालणार आहे आणि अगदी किंचित वेलची पूड घालणार आहे. सुकामेवा घालायचा की नाही हे तुमच्यावर आहे आणि वेलची पूड सुद्धा आवडत असेल तर घालू शकता, नाही घातली तरी देखील चालेल. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे खजुरामुळे नंतर तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती दाटसर आला आहे आणि जसजशी ही बासुंदी थंड होत जाईल तसतसं अजून ते दाटसर बनत जाईल. इथे आपली फक्त 2 पदार्थांपासून साखर, गूळ, मिल्क पावडर, खवा काहीही न वापरता बासुंदी तयार आहे. ही बासुंदी तुम्ही गरम गरम अशी खाऊ शकता, तुम्हाला गरम आवडत असेल तर पुरीसोबत खाऊ शकता, पण ही मी थोडीशी थंड करून घेणार आहे. आमच्याकडे थंड बासुंदी आवडते, त्यामुळे ही बासुंदी मी थोडा वेळ थंड करून घेणार आहे आणि थंड झाल्यावर अजून ती थोडी दाटसरसुद्धा बनते. इथे मी बासुंदी पूर्णपणे थंड करून घेतली आहे. थंड झाल्यावर ती आणखीन थोडीशी घट्टसर बनली आहे. आता यावर थोडीशी मी चारोळी घालून घेणार आहे, सोबतच पिस्त्याचे काप आणि थोड्याशा केशरच्या काड्या घालून घेणार आहे. वरून मी चारोळी घातली कारण ती दाताखाली आल्यावर खूप छान लागते. जर आधीच मी घातली असती तर ती थोडीशी नरम पडली असती, म्हणून मी आधी चारोळी घातली नाही. इथे आपली झटपट मलाईदार आणि तितकीच दाटसर साखर, गूळ, खवा, मिल्क पावडर काहीही न वापरता बासुंदी तयार आहे. तुम्ही सुद्धा येत्या गुढीपाडव्याला मी सांगितलेल्या पद्धतीने अशी पौष्टिक बासुंदी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा.
सोबतच गरमागरम पुरी. पुरीची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. भरपूर टिप्ससहित गार झाल्यावर सुद्धा टम्म फुगलेल्या पुऱ्या राहण्यासाठी काय करायचं याची सगळी योग्य पद्धत आणि टिप्स मी दिले आहे. तुम्हाला माझी आजची ही बासुंदी करण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.